किती खाली लोक आहेत. आणि फक्त कशासाठी? पैशासाठी ना. मग माझ्याकडे दोन चारशे मागायचे. अरे अख्खं पाकिट दिलं असेल तुला, पण तू मला हॉस्पिटलमध्ये नेऊन सलाईन जोडून माझ्या मुळाव का तो दावा घातला नाही माझा, हे बरं झालं. आता अशी क्लिप कर का माझी अंत्यविधी निघलाय, पुढं मा पोरग मडकं धरून ये, लोक मागं चाललेत. कीर्तनाला तीन सूचना आहेत. दरिद्रेवाणी बसायचं नाही, तोंड यायचंच नाही, लांब बसायचं, पहिले पंक्तीला जेवायचं, चांगल्या चप्पल जोड घालायचा. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, बोलावं लागेल. आणि तिसरी सूचना आहे, जागेवर कीर्तनाला ऐकायचं. अभंगाला सुरुवात का? हा अभंग काकड्याचा आहे का? आज एका एका वैराग्यवान आणि निष्ठावंत वारकऱ्याचं पंचवीसावं पुण्यस्मरण. हा, कोणी उठण काही केलं परमार्थ, आता परमार्थ नाहीत नाही, आणि तो त्यांनीच केला महाराज. आणि एक विशेष महाराज, रामगिरी महाराजांनी ज्या गावांमध्ये कीर्तन केली त्या गावांनी ती नाळ गिरी परिवाराशी अजून तशी जोडून ठेवली. म्हणजे वडिलांचे जे गाव होते, दातली, शहापूर, केदारपूर, खोपडी, मुसळगाव, दुडीपर्यंत, इकडं खाली याच्यापर्यंत, ही सगळे गावांनी चार चार माणसांनी का होईना पण ह्या कुटुंबाची नाळ जशीच्या तशी धरली. तुम्ही बारीक, कोण विचारतो कोणाला? उद्या राष्ट्रपती गेला तर परदेशी नाव सुद्धा माहित नाही कोणाला. कोण घेतं? कोण घेतं का कधी? कोणी कोण हे ते एवढे गेले गेले को कोण नाव घेतं? आता हे एवढे मोठा माणूस गेला, संपला विषय, दोन चार दिवस आपलं <laughs> संपलं. पण ह्या गावाने नाळ जोडून ठेवली. आणि याचं कारण आहे, रामगिरी महाराजांनी तेवढा त्या गावांसाठी त्यागही केला, नाही तर कोण करायला वेगळं आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला सुरुवात. आता थोडं किचकट मुद्दा आहे, फक्त तुम्हाला बोलावं लागेल. इनेकरी चोपदार, चोपदाराचा आणि कीर्तनाचा काही संबंध येत नाही, सगळ्यांना बोलावं लागेल. मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. नीट आहे का बरं सगळे? मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. जो मेलाय त्याला मोक्ष मिळालाय हे माहित नाही. मी काय म्हणतो समजत का? आणि मरताना ज्याच्याजवळ जे होते त्यांना मोक्ष मिळालाय त्याला, हे यांना माहित नाही. तुम्ही तर फारच बधीर झाले. मी काय म्हणतोय, एखादा माणूस मेलाय, त्याला मोक्ष मिळालाय मिळालाय हे त्याला माहित आहे का?
अरे बोला ना. नाही. बरं, त्याच्याजवळ जे दवाखान्यात होते त्यांनाही माहिती आहे का? मग वाक्य ऐकायचं का? किंवा एखादा स्वर्गात गेला गेला स्वर्ग, नरक, वैकुंठ किंवा मोक्ष, मुक्ती या मानवाच्या मनानं केलेल्या कल्पना आहेत. मी काय म्हणतोय सुधरत का? काल म्हण तो मेलाय, आता कोण गेला स्वर्गात? आता काही माणसं म्हणतात आमचे वडील वर गेले. कुठवर गेले? बरं, त्याला गावातलं का कोणी भेटलं नाही? तुम्ही माझं ऐका, मी काय म्हणतोय, मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. पण हरिपाठ आणि काकडा केल्यावर मोक्षाचा आनंद मिळतो हे आज खरं आहे, हे आत्ता ह्या घडीला खरं आहे, सोळा बारा दोन हजार पंचवीस ला खरं आहे. आता हे जे सुंदर गातात गुरुजी, हे का गायलेत? तर त्यांच्या आतल्या ब्रह्मानंदामध्ये तो आनंद त्यांनी घेतला आणि ते गाताना त्यांनी जो आनंद घेतलाय तो मोक्षाचा आनंद आहे. वर कोण गेलाय पाय, तुम्ही जाताच का वर? परत ऐका नीट, हरिपाठ, काकडा हा मोक्ष आनंदाचे पाच प्रकार आहेत. आनंद, अत्यानंद, ब्रह्मानंद, प्रेमानंद आणि विषयानंद. जन्माला आला आनंद, कशाला आलो अत्यानंद, मी कोण ब्रह्मानंद, परमार्थात प्रेमानंद आणि संसारात विषयानंद. आनंद आहेत, पण भजनाने आनंद मिळतो आणि तोच खरा आनंद आहे. याच्यावर तुमचं मत काय? तुम्ही काही बोलत नाही, आजारी तुम्ही. आपल्याला हा माना तर माना, हा माना नाही तर नाही माना, मी चूक सुधरून घेईन. तुम्ही नाही म्हणले मी वाक्य बदलीन, आणि तुम्ही हा म्हणले तर मी पुढे चालेल. पण मी गेल्यावर क्लिप टाकून बघू नका, असेल ते तो. परत सांगतो, हा जो आनंद आहे हा मोक्षाचा आनंद नक्कीच आहे. तुमचं काय मत आहे? आता हे जुने म्हातारे आहेत, मी जसा महाराज झालो तसे दोन म्हातारा मी काकडा करताना पाहतोय, अजून तसंच आहे तसंच आहे. आता मलाच बत्तीसावं वर्ष लागलंय महाराज झाल्याला, पाच दिवसापासून. मग आता काल परवा मी गेलो होतो म्हणलो नवीन नाही घालू. आता मी पहिला नाही राहिलो, आता पहिला पंचवीस हजारात करायचा, आता जमणार नाही, आता नवीन आलो.
ऐका नीट, काकडा आणि काकडा ही वारकऱ्यांची जी मोक्ष देणारी साधना आहे. जिवंत मोक्ष आहे काकडा, म्हणजे जिवंत मोक्ष आहे. हरिपाठ आणि काकड्यात एकूण नऊ मालिका आहेत. नीट ऐका, नऊ मालिका आहेत. रूप पाहता लोचनी येग येग इठाबाई पहिली मालिका आहे. उचलीच काही पुण्यवंत व्हावे दुसरी मालिका आहे. सुंदर ते ध्यान नको ब्रह्मज्ञान तिसरी मालिका आहे. उठा उठा प्रभा झाली तुझी आहे निडळी चौथी मालिका आहे. ज्ञानियांचा राजा पाचवी मालिका आहे. योगिया दुर्लभ सहावी मालिका आहे. आणि चित्ती तुझे पाय सातवी मालिका आहे. आणि सात मालिका झाल्या की एक वासुदेव, एक मुका, एक जुगी, एक बैरा असे मिळून एकशे अठ्ठेचाळीस अभंग काकड्यात आहेत. एकशे अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस अभंगामध्ये पहिले जे बारा अभंग आहेत, पहिले बारा रूप पाहता लोचनी राहो आता याची ध्यान वचन ऐका कमलापती तुझं पाहता सामोरी आता तुम्ही कृपावंत न धरी उदास तुम्ही सनकादिक संत गरुडाचे पायी येग येग विठाबाई आणि विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंड अनाध्यानी. हे बारा अभंग मंगल चरणाचे आहेत, मंगल चरणाचे. दुसरी जी मालिका आहेत काकड्याची, उचिनीच काही बहुतावीळ पवित्र ते कोळ आणि पुण्यवंत व्हावे ही संतांची वर्णन करणारी मालिका आहे. आणि तिसरी जी मालिका आहे सुंदर ते ध्यान सदा माझे डोळे आवड हे रूप जनी दृष्टी लागो पाहता श्रीमुख सुखावले सुख आणि नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, ही जी मालिका आहे ही देवाची विनंती करणारी मालिका आहे. आणि चौथी जी मालिका आहे ती उठा उठा प्रभात झाली. या मालिकेमध्ये वर्णन करताना मीपणाचा विसर झालाय, देहावरचं ममत्व कमी झालंय आणि मी वासुदेव आहे या बोधावर साधक आरूढ झालाय, तेव्हा त्या देवाचं वर्णन करतोय. सहस्र दीपे दीप कैशी प्रकाश प्रभा, हे जे वर्णन आहे, मुका एकच आहे, बहिरा एकच आहे, जोगी एकच आहे. वासुदेव तुम्ही एकच पाठ करा, मुका तुम्ही मुकात काय बदलायची गरज नाही, आंधळा तुम्ही एकच पाठ करा, पण नित्य नियमाने काकडा व्हायलाच पाहिजे. तुमचं काय मत?
उठा पांडुरंग प्रभात समया.